नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती सभा प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक पाच साठी कोणते विषय घ्यावे आणि या सभेचे प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शाळा व्यवस्थापन समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल आपणास हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा आपणास टाकून घ्यावायचा आहे. ज्या दिवशी आपण ही सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यावायची आहे. त्यानंतर ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचा आहे. दिनांक ज्या तारखेला आपण घेणार आहोत ती तारीख टाकायची आहे. रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. यांच्या अध्यक्ष श्री जे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे त्यांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. शाळा व्यवस्थापन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते, म्हणजेच सचिवाचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडक्यात प्रस्तावना लेखन करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. पाचवी सभा आणि त्यामधला पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, विद्यार्थ्यांच्या घरच्या अभ्यासासाठी मार्गदर्शन. फार महत्त्वाचा असा हा गुणवत्तेबाबत विषय आहे. पाचवी सभा आणि दुसरा विषय आहे आज रोजी झालेल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक यशासाठी आणि घरच्या अभ्यासाच्या गुणवत्तेसाठी पुढील उपाययोजना सर्वानुमते चर्चा करण्यात आल्या. यामध्ये विद्यार्थ्यांच्या घरच्या अभ्यासासाठी पालकांना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी नियमित पालक शिक्षक यांच्यात समन्वय असावा. तसेच शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी घरच्या अभ्यासासाठी सुस्पष्ट आणि सोप्या भाषेत अभ्यासाच्या नोट्स, प्रश्नपत्रिका किंवा उदाहरणे पुरवावी. शाळेत अभ्यासगट म्हणजेच स्टडी ग्रुप्स तयार करून विद्यार्थ्यांना एकमेकांशी चर्चा व समजून घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. घरच्या अभ्यासासाठी वेळापत्रक तयार करण्यास विद्यार्थ्यांना मदत करावी व वेळेचे महत्त्व पटवून द्यावे. डिजिटल शिक्षण संसाधनांचा म्हणजेच ऑनलाईन शैक्षणिक व्हिडिओ ॲप्स वापर कसा करावा याबाबत विद्यार्थ्यांना व पालकांना मार्गदर्शन करावे.
पालकांनी घरच्या अभ्यासात सक्रिय सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावे, तसेच आवश्यक ती मदत करावी. घरच्या अभ्यासासाठी विद्यार्थ्यांच्या समस्यांवर शिक्षकांनी नियमित फीडबॅक देणे व समुपदेशन सेवा उपलब्ध करणे, तसेच या उपाययोजनांची अंमलबजावणी त्वरित सुरू करावी असे आजच्या बैठकीत सर्वांमध्ये ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक आणि अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढील विषय घेतलेला आहे विषय क्रमांक तीन, शाळेच्या आवारातील सुरक्षितता उपाय. शाळा व्यवस्थापन समितीच्या या बैठकीत पुढील बाबींची चर्चा करून खालीलप्रमाणे ठरवण्यात येते की शाळेच्या आवारातील सुरक्षितता वाढवण्यासाठी योग्य ती उपाययोजना केली जाईल असे ठरवण्यात आले. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आसपास सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येतील, ज्यामुळे शाळेत येणाऱ्या जाणाऱ्यांची योग्य नोंद ठेवता येईल. शाळेच्या आवारात अग्निशमन यंत्रे ठेवण्यात येतील व त्यांची वेळोवेळी तपासणी केली जाईल. शाळेच्या आवारात नियमित साफसफाई केली जाईल व अवांछित झाडे व दुर्गंधी करणाऱ्या वस्तूंचे निर्गमन केले जाईल. शाळेच्या मुख्य गेटवर सुरक्षा रक्षक ठेवण्यात येईल, जे अनधिकृत व्यक्तींना प्रवेश रोखतील. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळेच्या आवारात सुरक्षेचे विशेष उपाययोजना केल्या जातील. आपत्ती व्यवस्थापन व प्राथमिक उपचार याबाबत शिक्षक व कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात येईल. वरील सर्व बाबी शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांच्या सहमतीने मंजूर करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक चार, अर्धवार्षिक परीक्षेच्या तयारीबाबत. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत पुढील बाबींची चर्चा करून खालीलप्रमाणे ठरवण्यात येते की येत्या अर्धवार्षिक परीक्षेच्या यशस्वी तयारीसाठी खालील उपाय राबवले जातील. यामध्ये शाळेतील सर्व शिक्षकांनी अर्धवार्षिक म्हणजेच सहामाही परीक्षा जी आता होणार आहे त्या परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार विद्यार्थ्यांची नियमित तयारी होईल यासाठी वर्गात वेळापत्रक तयार करणे, तसेच आवश्यक त्या विषयामध्ये अतिरिक्त शैक्षणिक मार्गदर्शन वर्ग म्हणजेच मदत वर्ग सुरू करण्यात येतील. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या स्वरूपाचा आणि मार्गदर्शन सूचनांचा सविस्तर आढावा वर्गात दिला जाईल. घरगुती अभ्यासासाठी विद्यार्थ्यांना अभ्यासाचे वेळापत्रक व मार्गदर्शनपत्र दिले जाईल. विद्यार्थ्यांच्या मानसिक तणाव कमी करण्यासाठी प्रेरणादायक सत्राचे आयोजन करण्यात येईल.
पालकांना परीक्षेच्या तयारीसाठी आवश्यक सहकार्य करण्याबाबत सूचित केले जाईल. आणि विशेष म्हणजे आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या आजच्या बैठकीत शाळेच्या मुख्याध्यापक यांनी विद्यार्थी या परीक्षेकरता शंभर टक्के उपस्थिती असावी याबाबत आवाहन करण्यात आले आणि आपल्या स्तरावरून पालकांना आणि विद्यार्थ्यांना आपण शंभर टक्के उपस्थिती याबाबत सूचित करावे अशा सूचना देण्यात आल्या व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक आणि अनुमोदक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढील विषय आहे विषय क्रमांक पाच, निकाल सादरीकरणासाठी पालक शिक्षक सभा नियोजन. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या बैठकीत चर्चा करून ठरवण्यात येते की येत्या परीक्षेच्या निकाल सादरीकरणासाठी पालक शिक्षक सभा आयोजित केली जाईल. या सभेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसंबंधी पालकांना सविस्तर माहिती देण्यात येईल. तसेच विद्यार्थ्यांच्या सुधारणा आणि पुढील अभ्यासासाठी आवश्यक उपाययोजना चर्चा केल्या जातील. पालक शिक्षक सभेची तारीख, वेळ व ठिकाण निश्चित करण्यात येईल व पालकांना त्याबाबत आधीच सूचित करण्यात येईल. प्रत्येक वर्गासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या निकालाचा तपशील तयार करून सभेत सादर करावा. पालकांच्या प्रश्नांना योग्य ती उत्तरे देण्यासाठी शिक्षक सज्ज राहतील. आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सुधारणा योजना तयार करून पालकांना मार्गदर्शन केले जाईल. पालकांना शाळेच्या पुढील शैक्षणिक कार्यक्रमाची माहिती देण्यात येईल. निकाल सादरीकरण करून झाल्यावर जे विद्यार्थी अभ्यासात मागे राहतील त्यासाठी विशेष नियोजन करून अध्यापन वर्गाचे आयोजन करण्यात येईल आणि त्यामध्ये पालकांचा विशेष सहभाग नोंदविला जाईल असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढील विषय आहे विषय क्रमांक सहा, शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षण प्रणालीची गुणवत्ता सुधारणे. शाळा व्यवस्थापन समितीच्या आजच्या बैठकीत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ते सुधारणा व एकंदर शिक्षण प्रणाली अधिक परिणामकारक कशी बनवता येईल यावर सखोल चर्चा करण्यात आली व आजच्या या सभेत काही उपाय देखील ठरवण्यात आले. मुख्याध्यापकांनी स्पष्ट केले की नियमित मूल्यमापन, वर्गातील उपस्थिती आणि पालकांचा सहभाग यावर भर दिल्यास प्रगती साधता येईल. अभ्यासात मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष तासिका घेण्याची गरज व्यक्त झाली. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये संवाद अधिक खुला व सकारात्मक असावा यासाठी प्रेरणादायी उपक्रम राबवण्याची शिफारस करण्यात आली. शिक्षकांनी नवीन अध्यापन तंत्रावर म्हणजेच डिजिटल साधनांचा वापर करून अध्यापन जास्तीत जास्त करावे याबाबत चर्चा करण्यात आली. स्वच्छता, शिस्त आणि सुरक्षेबाबतीतही शाळेचे वातावरण अधिक सुधारण्याची गरज असल्याचे अनेक सदस्यांनी नमूद केले.
पालक शिक्षक बैठका अधिक नियमित व परिणामकारक करण्याबाबत एकमत झाले. पालकांना विद्यार्थ्यांच्या घरी अभ्यास व वर्तनाविषयी माहिती देण्याकरता मासिक प्रगती अहवालाची चर्चा झाली. सर्व सदस्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी सामूहिक प्रयत्नांची गरज व्यक्त केली. या चर्चेच्या आधारे ठराव संमत करून पुढील कृती आराखडा तयार करण्यात येईल असे ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी शेवटचा विषय घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने सभेस उपस्थित सदस्य, त्यांचे अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, त्यांचे पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला हे लेखन करता येणार आहे. या पद्धतीने आपणास माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस करता शाळा व्यवस्थापन समिती S M C याचे प्रोसेडिंग कसे करावे या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.